निलंगा येथे महात्मा बसवेश्वर जयंती उत्साहात साजरी. निलंगा शहरात समतानायक जगज्ज्योती महात्मा बसवेश्वर यांची जयंती प्रतिमा पूजन, ध्वजारोहण, मोटरसायकल रॅली यासह विविध उपक्रमांनी उत्साहात साजरी करण्यात आली. सकाळी आठ वाजता महात्मा बसवेश्वर वाचनालय, बसव सृष्टी, निलंगा येथे माजी मंत्री आमदार संभाजीराव पाटील निलंगेकर यांच्या शुभ हस्ते महात्मा बसवेश्वरांच्या प्रतिमेचे पूजन व षटस्थल ध्वजाचे ध्वजारोहण करण्यात आले. यावेळी उपविभागीय पोलीस अधिकारी राजश्री तेरणी पाटील मॅडम, लातूर जिल्हा मजूर संस्थेचे संचालक, शिवसेनेचे उपजिल्हाप्रमुख विनोद आर्य, शिवाजी रेशमी गुरुजी, भाजपा शहराध्यक्ष रवी फुलारी, माजी नगराध्यक्ष बाळासाहेब शिंगाडे, माजी उपनगराध्यक्ष मनोज कोळले, संगम बसव स्वामी विरक्त मठाचे अध्यक्ष अमोल आर्य, बसव जयंती उत्सव सोहळा समितीचे अध्यक्ष सोमनाथ आगरे, सचिव राजकुमार चिरकाळे, इंजिनियर एम के कस्तुरे, युवराज बिराजदार, प्रकाश शेटकार, शंकर भुरके, प्रशांत सोरडे, वीरभद्र आगरे, श्रीशैल बिराजदार, बुद्धिवंत मुळे, डॉक्टर विक्रम कुडुंबले, राजकुमार नीला, शिवप्रसाद मुळे, रत्नेश्वर गताटे, नवनाथ कुडुंबले, शिवकुमार रुकारे यांच्यासह विविध मान्यवर उपस्थित होते. यावेळी आमदार संभाजीराव पाटील यांच्या हस्ते हिरवा झेंडा दाखवून मोटरसायकल रॅलीचा शुभारंभ करण्यात आला. मोटरसायकल रॅली शहरातून बसवेश्वर नगर येथून सुरुवात होऊन जिजाऊ चौक, दाबका वेस, संगम बसव स्वामी विरक्त मठ, बसवेश्वर मंदिर पेठ, जुने पोलीस ठाणे, महारुद्र चौक, बसवेश्वर चौक, आनंदमुनी चौक, शिवाजी चौक मार्गे एस टी आगार निलंगा येथे मोटरसायकल रॅलीचा समारोप करण्यात आला. दरम्यान महात्मा बसवेश्वर जयंती उत्सव समितीच्या वतीनं शहरातील महापुरुषांच्या पुतळ्याला अभिवादन करण्यात आलं. याप्रसंगी बसवप्रेमी नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. संगन बसव मठ निलंगा येथे मठाधिपती संगन बसव स्वामी यांच्या शुभहस्ते ध्वजारोहण व बसवेश्वर प्रतिमा पूजन करण्यात आलं. बसवेश्वर मंदिर पेठ येथे अनुभव मंटप महिलांच्या वतीनं इष्टलिंग पूजा करून बसव जयंती साजरी करण्यात आली. बसवेश्वर चौक येथे प्रशांत सोरडे, सोमनाथ धर्मशेट्टी, महेश शेटकार, गुंडाप्पा मंठाळे, अशोक शेटकार, बसवराज राजुरे, राजेंद्र सोरडे यांच्या उपस्थितीत बसवेश्वर चौकाच्या फलकाचे अनावरण, पूजा अर्चा करून बसव जयंती साजरी करण्यात आली. निलंगा वकील मंडळाच्या वतीनं वकील कक्षात महात्मा बसवेश्वर जयंती साजरी करण्यात आली. एस टी आगार निलंगा येथे आगार प्रमुख अनिल बिडवे यांच्या प्रमुख उपस्थितीत बसव जयंती मोठ्या उत्साहात साजरी करण्यात आली. याप्रसंगी वचन साहित्याचे अभ्यासक डॉक्टर मनंथ गताटे यांनी जागतिक कामगार दिन व महात्मा बसवेश्वरांचे विचार यांचे महत्त्व प्रतिपादन केलं.
निलंगा एस टी आगारात प्रवासी व भाविक भक्तांसाठी महाप्रसादाची व्यवस्था करण्यात आली होती. यावेळी मच्छिंद्र कोळी, ऋषी जगदाळे, संतोष बिडवे, संदीप शेटकार, राजू बिराजदार, दयानंद मंदाटे, सुरेश पेद्दे, प्रमोद जीवने तोंडारे, अनिल बिराजदार, बसवराज स्वामी, नागेश कुमठेकर, अजित बिराजदार, विश्वनाथ ठमके, किरण पाटील, नागाशंकरे यांच्यासह एस टी कर्मचारी मोठ्या संख्येने उपस्थित होते.